Narendra Pawtekar यांची प्रभाग क्रमांक तेवीस मधील इच्छुक उमेदवारी अजितदादांच्या शब्दावर माघार. अजितदादांनी दिले गिफ्ट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती. प्रभाग क्रमांक तेवीस मधील इच्छुक उमेदवार नरेंद्र ज्ञानेश्वर पावटेकर यांनी प्रभाग क्रमांक चोवीस मधील उमेदवारीतून माघार घेतली आहे. ही माघार त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांच्याशी थेट चर्चा करून त्यांच्या शब्दावर घेतली आहे. तू माझ्या शब्दावर माघार घे, तुला योग्य ती संधी दिली जाईल, असं आश्वासन अजितदादांनी दिले होते. त्या शब्दाची प्रचिती आज आली असून अजितदादा पवार यांच्या हस्ते नरेंद्र पावटेकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. पावटेकर यांनी पक्षासाठी नेहमी प्रामाणिकपणे काम केलं असून त्यांच्या सामाजिक व संघटनात्मक कार्याची दखल घेऊन ही जबाबदारी देण्यात आल्याचं बोललं जात आहे. या नियुक्तीमुळे पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.